आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
तिऱ्हे येथील सहशिक्षक श्रीमंत बनसोडे यांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सोलापूर जिल्हा यांच्या वतीने आयोजित या पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. मोहोळ येथे झालेल्या या कार्यक्रमात शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, शिक्षण उपसंचालक गणपत मोरे, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुभाष माने, तसेच संघाचे जिल्हाध्यक्ष तानाजी माने, उपाध्यक्ष महेश सरवदे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर भैयासाहेब वळसंकर प्रशाला तिऱ्हे या संस्थेचे चेअरमन तथा सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचे सभापती आमदार दिलीपराव माने आणि संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने तसेच मुख्याध्यापक काशीद सर, सर्व शिक्षक यांनी श्रीमंत बनसोडे यांना पुरस्काराबद्दल शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन केले.